नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोथरूड तसेच पाषाण परिसरात मॉर्निंग वॉकला घराबाहेर पडलेल्या ज्येष्ठ नागरिकांसह महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून नेल्याची घटना रविवारी घडली आहे. या प्रकरणी कोथरूड, अलंकार आणि चतुर्शृंगी पोलिसात स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी करून पोलिसांकडून या आरोपींचा माग काढण्यात येत आहे. या प्रकरणी 70 वर्षीय ज्येष्ठ नागरिकानं चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तक्रारदार पंचवटी सोसायटी परिसरात रविवारी सकाळी 6:15च्या सुमारास वॉकिंग करत होते. त्यावेळी रस्त्याच्या कडेला पायी चालताना मागून दुचाकीवर आलेल्या दोघांनी त्यांच्याजवळ येऊन पत्ता विचारण्याचा बहाणा केला. त्यांना थांबवले आणि पत्ता विचारण्यास सुरुवात केली, परंतु तेव्हाच मागे बसलेल्या तरुणानं अचानक वृद्धेच्या गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावली. नंतर दोघे दुचाकीवरून पळून गेले. चोरीस गेलेल्या साखळीची किंमत अंदाजे 80,000 रुपये होती. चतुर्शृंगी पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. सोनसाखळी चोरीची दुसरी घटना कोथरूडमधील लोहिया जैन IT park जवळ घडली आहे. या प्रकरणी 69 वर्षीय महिलेने तक्रार दिली. त्यावरून अज्ञातावर गुन्हा दाखल केलाय. तक्रारदार या मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडल्या होत्या. पौड फाट्याकडे जाणारा रस्ता ओलांडून त्या थांबल्या होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्याजवळ येऊन गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावले आणि पसार झाले. सहाय्यक निरीक्षक बालाजी सानप याचा तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.